तुम्हाला अजिबात विश्वास बसणार नाही आहे की गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून मी ही kadakani बनवली आहे. तर नवरात्री विशेष सप्तमी किंवा अष्टमीला आपल्या इकडे kadakani बनवली जाते, तर मी तीच तुमच्यासोबत शेअर करते. मला कुकिंगमध्ये नवनवीन प्रयोग करायला आवडते. असाच एक भन्नाट प्रयोग मी ह्याच्यामध्ये केला आहे. तर नक्की बघा व्हिडिओ, काय मी प्रयोग केला आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. ना कसला मैदा वापरला आहे, ना रवा वापरला आहे, ना साखर वापरली आहे, तरीसुद्धा खुसखुशीत अशी kadakani मी बनवली आहे. ते सुद्धा कमी गूळ वापरून. मला कमी गोड अशी kadakani बनवायची होती, तरीसुद्धा माझी kadakani फुगली नाही आहे किंवा मऊ पडली नाही आहे. तर नक्की बघा, इथे बघा, तुम्ही आवाज ऐकू शकता कसली कडक अशी खुसखुशीत अशी kadakani तयार झाली होती. आवाज ऐका, हे बघा. कोणी म्हणेल का ही गव्हाच्या पिठाची आहे आणि गुळाची आहे. लोक ती कडक होण्यासाठी काय काय वापरतात, तर मी असं काहीच केलं नाही. एकदम सिंपल अशी kadakani बनवली आहे. तरी ते एक कप मी गूळ पावडर वापरले. तुम्ही गूळ किसून पण वापरू शकता. सेंद्रिय गूळ आहे त्याच्यामुळे कलर थोडा डार्क आहे. तर एक कप वापरते मी, दोन कप पीठ वापरणार आहे आणि एक कप मी फक्त गूळ आणि वाप गूळ वापरला आहे आणि एक कप पाणी वापरते. तर ते मी थोडंसं विरघळेपर्यंत एक दहा मिनिट मी ते भिजवण्यासाठी ठेवलं होतं. जर तुम्ही खडे वापरत असाल तर त्याला थोडासा वेळ लागेल, त्याला थोडीशी पूर्वतयारी करा. तरी माझी पावडर होती लवकर विरघळी. तर साखर असेल तर तुम्ही साखर पण वापरू शकता. मी मला गुळाची करायची होती तर मी गूळ वापरला आहे. थोडं एक दहा मिनटासाठी मी ठेवलं होतं. इथे बघा माझा गूळ विरघळला होता छान, बघू शकता. तर आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. गाळून यासाठी म्हणते की गुळामध्ये किंवा साखरेमध्ये काही कचरा असेल तर तो निघून जातो. गुळामध्ये तर हमखास असतो, पण साखरेमध्ये शक्यतो गरज नाही पडत, तरी पण तुम्ही चाळून घ्या. तर इथे बघा किती कचरा निघाला आहे आणि काही गाठी पण होत्या गुळाच्या, त्या पण निघून गेल्यात. तर इथे चाळून माझं झालं होतं आणि जो कचरा आहे गुळाचा तो निघाला होता बऱ्यापैकी. तर इथे पाणी मी ते बाजूला ठेवते आणि आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे पिठाचं. मी दोन कप इथे पीठ वापरते, गव्हाचं पीठ वापरते. तुम्ही मैदा वापरू शकता किंवा अर्धा अर्ध करू शकता. एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा वापरू शकता किंवा नुसत्या मैद्याचेही करू शकता. तर मी फक्त गव्हाच्या पिठाचं करते, मला थोडंसं हेल्दी व्हर्जन पाहिजे होतं म्हणून मी हे गव्हाच्या पिठात केले. प्रयोग काय केला आहे तर मी इथे बेसन आणि तांदळाचं पीठ वापरले. बेसन बरेच जण वापरतात पण तांदळाचं पीठ कोणी वापरत नाही. तांदळाचं पीठ याच्यासाठी वापरते की ते खुसखुशीतपणा यावा, कडक व्हावी. पण भज्यामध्ये सेम करतो म्हणलं चला आपण कडकणीमध्ये पण करूया.
दोन चमचे बेसन आणि तीन चमचे मी तांदळाचं पीठ वापरले. तर इथे तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. तर कडकडीत असं मोहन टाकते त्याच्यामध्ये, चवीपुरतं मीठ टाकलं होतं, थोडीशी कलरसाठी हळद टाकली होती आणि छान मिक्स करून घ्या हे सगळं साहित्य. तेल इथं गरम होतं म्हणून मी चमचाने अगोदर ते मिक्स केलं आणि थोडंसं थंड झालं की मी ते हाताने मळते. इथे हाताने सगळं साहित्य मिक्स करून घेते. तर सगळं साहित्य मिक्स करून झालं की आपल्याला जे गुळाचं पाणी होतं ते थोडं थोडं मिक्स करून आपल्याला हे पीठ म मळून घ्यायचं आहे घट्ट असं. बघा, मला थोडंसं कमी साखरेचं पाहिजे होतं म्हणून मी एक कपला वापरले गूळ. जर तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल किंवा एकदम परफेक्ट गोड हवं असेल तर तुम्ही पाऊण कप गूळ वापरा इथे, सॉरी दीड कप गूळ वापरा इथे, म्हणजे एकदम परफेक्ट असं गोडपणा येतो याला. मला थोडंसं कमीच गोड पाहिजे होतं. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त सैल करू नका कारण ते कडकणी लाटताना फार प्रॉब्लेम येतो. शक्य होईल तेवढं घट्ट मळा कारण कडकणी एकदम पातळ अशी तुमची लाटली जाईल आणि अजिबात फुगणार नाही आहे. तर घट्ट पीठ मळते मी इथे. तर प्रमाण इथे एकदम परफेक्ट सांगितलं असं प्लीज समजू नका. प्रमाण योग्यच होतं, पण पाणी जे आहे माझं थोडंसं राहिलं होतं, तर एक्स्ट्रा झालं होतं थोडंसं, जास्त नाही आहे. तर इथे माझा घट्टासा गोळा मळून आहे. आपल्याला इथे पंधरा वीस मिनटासाठी ते रेस्ट करायला ठेवायचं आहे. पंधरा वीस न मिनटानंतर इथे बघू शकता घट्टासा गोळा आपला तयार आहे. जास्त भिजवू नका, मऊ अशा कडकण्या होतील, कारण आपण बघता की गव्हाचं पीठ आपण चपातीसाठी जास्त भिजवलं, जेवढं जास्त भिजवलं तेवढी चपाती मऊ लुसलुशीत होते. सेम इथे पण लागू होतं, त्यामुळे जास्त भिजवायचं नाही आहे. तर ते छोटे छोटे गोळे करून घ्या आणि मस्त अशी कडकणी पातळ, शक्य होईल तेवढी पातळ लाटा. ही खूप मोठी अशी टीप आहे. हे वापरल्याने ते वापरल्याने, हे घातल्याने ते घातल्याने कडकणी खुसखुशीत होते किंवा कडक होते, हे सगळ्या सेकंडरी आहेत, पण जे फर्स्ट जे आहे ते पातळ लाटणे हीच कडकणीची खूप मोठी गोष्ट आहे. तर जेवढी तुम्ही पातळ लाटाल तेवढी ती कडक आणि बरेच दिवस ती कडक राहते आणि खुसखुशीत होते. तरी ते पातळ होईल तेवढं मी हे केले. कडेने चिऱ्या जात होत्या म्हणून एक झाकण घेतलं आणि त्याच्याने छान असा मी शेप देऊन घेतला आहे गोल. मध्ये काठी चमचाने होल करून घेते कारण फुगणार नाही आहेत आपल्या कडकण्या म्हणून. तर दोन तीन मी अशा तुम्हाला दाखवण्यासाठी कडकण्या लाटून आणि छान शेप गोल असा मी हे करून घेतला. तर कडा थोड्या लाटा जेव्हा तुम्ही शेप देता त्यावेळेस पण, कारण शेप देऊन ठेवलात तर त्या तसंच फुगून येतात वरती. तर थोड्या कडा तुम्हाला लाटून घ्यायच्या आहेत. इथे मी चार तुम्हाला दाखवण्यासाठी कडकण्या लाटून घेतल्यात. तेल छान गरम झालं होतं. फुल फ्लेम करू नका, लो फ्लेमवरती आपला कडकणी इथे छान अशी फ्राय करून घ्यायचे.
तर पुरीच्या अपोजिट आपल्याला करायचे. पुरी जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा फुल फ्लेमवरती तळा असं सांगतात, कारण ती पटकन फुलून येते, ह्यामध्ये हवा धरते आणि ती पटकन फुलून येते. पण इथे आपल्याला पूर्ण अपोजिट करायचं आहे. मंद आचेवरती आपल्याला ही तळून घ्यायचं आहे कडकणी. तर कोणीतरी सांगत होतं की मी एकाचा व्हिडिओ बघितला की दाबा दाबल्याने कडकणी चपटी होते म्हणे, अजिबात नाही, खूप चुकीची टीप आहे ही. चपाती किंवा पुरी जेव्हा फुगत नाही त्यावेळेस आपण जे प्रेशर देतो त्याच्याने एक हवा रिलीज होते आणि ती पटकन वरती येते. सेमच होणार. तर कोणीतरी सांगत होतं की दाबा त्याच्यामुळे ती चपटी होते, अजिबात नाही. मध्ये हवा पकडणार आणि तुमची कडकणी अशी वरती येऊन फुगणार, ती अजिबात दाबू नका. आहे तो त्याला शेप घेऊ द्या, अजिबात त्याला हात नका लावू. ज्यावेळेस ती एक साईडने छान अशी तळते, आलटीपलटी करून छान असा तांबूस कलर आला की तुम्ही कडकणी बाहेर काढून घ्या. ते बघा माझी कडकणी किती छान अशी खुसखुशीत झाली होती. एकाच दाबल्यामध्ये इतकी छान असे तिचे तुकडे झाले होते की विचारू नका. एकदाच दाबलं होतं तर किती सारे तुकडे झाले होते. इतकी खुसखुशीत झाली होती, अजिबात कडक नव्हती की ती तुम्हाला टोचणार वगैरे. एकदम अशी खारीसारखी मऊ कुरकुरीत अशी अजिबात कडक नसलेली खुसखुशीत अशी कडकणी तयार आहे. बघू शकता इथे खूप साऱ्या तर खूप साऱ्या टिप्स सांगितल्यात आणि प्रयोग केलेत मी. टिप्स नाही म्हणणार, सॉरी, प्रयोग म्हणणार माझे. तर इथे बघा दोन कपामध्ये माझ्या तीस मीडियम साईजच्या कडकण्या इथे तयार होत्या. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने इथे करू शकता. दोन कपामध्ये तीस, तर तुम्हाला पंधरा करायचे तर एक कप तुम्ही सॉरी गहू किंवा गव्हाचं पीठ किंवा तुम्ही काय म्हणतात मैदा वापरू शकता, जे काही तुम्हाला वापरायचे ते. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा आणि माझे जे आगळे वेगळे प्रयोग आहेत तेही सांगा की कसे वाटतात तुम्हाला. माझे कुकिंगमधले नवनवीन प्रयोग बघण्यासाठी प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा. चलो बाय.